नमस्कार मित्रांनो, मी सूरज आणि आज मी आलो आहे भुदरगड तालुक्यातील padakhambe या गावात आणि इथं आल्यावर खरंच जुन्या आठवणी ताज्या झाल्या. पूर्वी प्रत्येक घरामध्ये अशा प्रकारच्या godhadya हाताने शिवल्या जायच्या. जुन्या झालेल्या साड्या आणि कपडे यापासून या godhadya बनवल्या जायच्या. अशा पद्धतीने बनवलेल्या गोधड्यामध्ये टेम्परेचर मेंटेन होतं, म्हणजेच या गोधड्यामध्ये गरमीच्या दिवसात थंड आणि थंडीच्या दिवसात गरम वाटते. आहे ना जुनं ते सोनं. याला गोधडी, वाकाळ किंवा धोपटे असे देखील म्हणतात. लोक आता बाजारातून ब्लँकेट, बेडशीट विकत आणून वापरत आहेत. त्यामुळे आता ही प्रत्येक घरात हातानं वाकाळ शिवण्याची पद्धत काळाच्या पडद्याआड गेली आहे. पण कौतुकाची गोष्ट ही आहे की padakhambe या गावात पूर्वीपासून अजूनसुद्धा स्वतःच्या हाताने शिवलेल्या ह्या गोधड्याच वापरतात.
कधीपासून या वाकळा शिवताय तुम्ही?
20 वर्ष झाले वाकळा शिवतो. ही वाकळा 20 वर्ष झाली, त्याच्या आधी शिवल्या जातात भरपूर अशा.
त्यावेळी किती दिवस लागले ही वाकळा शिवायला?
ही वाकळा शिवायला एक महिना थोडी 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 शिवली.
रोज टाइम मिळेल तसं शिवायचं.
टाइम मिळेल तसं शिवायची.
कोणाकोणाचे बालपण या धोपट्यांच्या कुशीत गेले आणि अजून सुद्धा कोणाकडे अशा पद्धतीच्या godhadya जर बनवत असतील आणि तुमच्याकडे या पद्धतीला काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा.